नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. हे आमचं क्यूटस बाळ बघा, रुद्र. हे रुद्र आहे आमचं, रुद्रा. अ रुद्र, काऊ. रुद्रा, अ रुद्र. हे आमचा परिवार, ही माझी मुलगी, अरे हे माझी, ही माझी आई, ही माझी बा- बायको, ही माझी मुलगी. आजी कुठे? आई कुठे? आजी कुठे? आजी हा घरात गेली का? ही मम्मी दळण करू आली आजी तिकडं. आजीला काही दमणार नाही. हे रुद्र पा कसं रडू राहिलं, गदड गदड पा कसं रडू राहिलं. लयाला हे म्हणतो मला घेऊनच बसा. तुला घेऊन बसायचं का? ए पोरा, घेऊन बसायचं तुला?
पाणी कसं काय येऊ राहिलं एवढं फास्ट?
गेले झाकण खाली.
पान लागून त्या कोपऱ्यात.
खाली का आधी मग झाकण झाकण.
मोटर बंद कर.
ते ना काय केलं होतं, मोटर चालू केलं होतं, वर टाकीत पाणी लावत होतं बाथरूम मध्ये, पण ते पाणी काय झाकण निघून गेलं. हा काय झालं का?
झाकण गेलं त्या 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 नावाचं निघून गेले.
अहो
ह्या आता ह्या हौदातच ते.
हो का? या प हे हे म्हणतो मला गप्पाच मारा, गप्पा सांगाल कोण रिकाम आहे? काम धंदे कोण करणार आहे हो?
त्याला म्हण मला मोटर बंद कर ना म्हणा आधी.
काम धंदे कोण करणार आहे?
मोटर बंद कर आधी.
काम धंदे कोण करणार आहे?
पुन्हा अंग वल्ले धुतलं मग.
या पा
परत पाणी गरम.
रुद्रा,
खाली होते पाय झाकण निघत नाही ते.
ते लंबा पेस लागून ते लंब्या.
अ रुद्र, रुद्रा, बुर्र, बुर्र,
ये जायचं खाली.
बुर्र. Bye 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 Rudra.